राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात अखेर सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय केलाय. आता राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडाव्या लागणार आहेत. या निर्णयामुळे राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपंचायती यांच्यासाठी निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने नेमका हा निर्णय कशासाठी दिलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सध्या राज्यात मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, नागपूर, पिंपरी चिंचवड, औरंगाबाद म्हणजे सध्याचं छत्रपती संभाजीनगर यांच्यासह अनेक मोठ्या महानगरपालिकांच्या कार्यकाळाला बरीच वेळ उलटून गेली आहे. काही संस्थांमध्ये चार ते पाच वर्षांपेक्षा जास्त काळापासून प्रशासक कार्यरत आहेत. या प्रशासकांवर कोणतीही लोकशाही नियंत्रण नसल्याने जनतेचा सहभाग थांबला असून स्थानिक स्वराज्याचा मूळ उद्देश धोक्यात आल्याचं चित्र आहे. मे दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने याकडे गांभीर्याने पाहत राज्य सरकारला चार महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र सरकार व निवडणूक आयोगाने विविध अडचणींचा उल्लेख करत अजूनही निवडणूक प्रक्रिया सुरू केली नाहीये. तर सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी आणि सरकारची भूमिका काय आहे याबाबत जर बोलायचं झालं तर सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला जाब विचारलाय, दिलेल्या चार महिन्यात निवडणुका का घेतल्या नाहीत? तर यावर राज्य सरकार व निवडणूक आयोगाने पुढील कारणे दिली आहेत. ती कारणं म्हणजे काय, तर ई व्ही एम यंत्रांची अनुपलब्धता. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच ही यंत्रे उपलब्ध होणार असल्याचं आता सांगण्यात येते. यासोबतच कर्मचारी व मनुष्यबळाची कमतरता असल्याचं कारण सुद्धा देण्यात आलंय. प्रभाग रचना प्रक्रिया अजून पूर्ण न झाल्याने आरक्षण आणि निवडणूक कार्यक्रम ठरवता येत नसल्याचं सुद्धा एक कारण आहे. याशिवाय सणासुदीचा कालावधी आहे आणि येणाऱ्या प्रशासकीय मर्यादा हे सुद्धा एक कारण देण्यात आले. या सर्व अडचणींची दखल घेऊन न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही अंतिम मुदत जाहीर केली आहे. महत्त्वाचे निर्देश आणि याचे परिणाम काय असणार आहेत, तर या मुदतीपूर्वी सर्व निवडणुका पूर्ण करून निकाल सुद्धा जाहीर करावा लागणार आहे. यासोबतच ही अंतिम मुदत असून यानंतर पुन्हा कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही असे स्पष्ट संकेत न्यायालयाकडून देण्यात आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील लोकशाही प्रक्रिया पुन्हा सुरू होणार असल्यामुळे नागरिकांच्या अपेक्षा वाढताना दिसून येत आहेत. यासोबतच स्थानिक विकास कामे, निधीचे वितरण, स्थानिक सुविधा या बाबतीत लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप वाढेल, जो सध्या प्रशासकांच्या हातात असल्याचं सुद्धा चित्र आहे.
तर यापुढे काय अपेक्षा असणार आहे की निवडणूक आयोगाकडून लवकरच प्रभाग रचना, मतदार याद्या, आरक्षण आराखडा आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. पक्षांमध्ये जागा वाटप, प्रचार, उमेदवार निवड यासंबंधी हालचाली सुरू होतील. विशेषतः मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये सर्व राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागतील. राज्याच्या राजकारणावर याचा मोठा प्रभाव पडणार असून या निवडणुका विधानसभा निवडणुकीसाठी सेमी फायनल ठरण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय राज्यातील लोकशाही प्रक्रियेला गती देणारा आणि स्थानिक विकासासाठी आवश्यक असलेला महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. आता संपूर्ण राज्याचं लक्ष राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारच्या पुढील पावलांवर लागणार आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता की येत्या चार महिन्यात निवडणुका ह्या झाल्याच पाहिजेत, पण त्यानंतर कोणतीही म्हणजे प्रक्रिया, राजकीय वातावरण बदलताना दिसलं, राजकीय हालचाली दिसून आल्या, त्यानंतर पक्षांतर होताना सुद्धा पाहायला मिळाले, पण निवडणूक नेमकी कधी होणार याबाबतचं कोणतेही संकेत दिसून येत नव्हते. दिवाळीनंतर होणार असं सुद्धा बोललं जात होतं, पण आता सणासुदीचं तसंच ई व्ही एम मशीनचं कारण देत आता या गोष्टी कुठेतरी बाजूला सारल्या गेल्यात आणि आता सर्वोच्च न्यायालयाकडून एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही अंतिम तारीख देण्यात आली आणि ही अंतिम मुदतवाढ असणारे, यापुढे कोणतीही मुदत वाढवली जाणार नाही असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.